नमस्कार. स्वारगेटमध्ये घडलेली घटना एव्हाना सगळ्यांना पूर्ण माहीत असेलच, पण या घटनेमागची भीषण परिस्थिती जरा आपण बघू. असं म्हणतात की महिलांवरच्या घटनांवर बऱ्याचदा महिलांच्याच मानसिकतेचा हात असतो. यात सुद्धा एकाच दिवसात दोन वक्तव्य होती आणि अशीच हादरा देणारी. महिला police या घटनेची माहिती देताना सांगतात की पीडितेने आरडाओरडा केला असता तर लोकांना कळलं असतं आणि लगेच ॲक्शन घेता आली असती. म्हणजे पोलिसांच्या नाकर्तेपणासुद्धा या मुलीवरच ढकलून मोकळे. आपल्याला सुद्धा हा विचार येऊ शकतो की तिने आरडाओरडा करायला पाहिजे होता, पण तेव्हा परिस्थिती त्या मुलीची काय झाली असेल? वेळसुद्धा पहाटेची होती. तो नराधम कितपत गुंड आहे याचा काही अंदाज नाही. अशा परिस्थितीत तिला कितपत सुचेल, धाडस होईल हे आपण नाही ना इमॅजिन करू शकत. पण तिने आरडाओरडा करावा अशी वेळ ऐन स्वारगेटसारख्या ठिकाणी आणूच कसं देतात? ही महिला पोलिसांची माहिती एका बाजूला, पुढे तर चित्रा वाघ यांनी हद्दच पार केली. इथे इतकी गंभीर घटना घडली आहे आणि त्यावर सरकारने लगेच कशी हालचाल केली यासाठी देवेंद्र फडणवीसांना आभाराची पोस्ट टाकली आहे. इथे एक मुलीवर अशी घटना झाल्यावर महिला नेत्यांनी तरी असं अजून कुठे होऊ शकतं, कुठे प्रशासन निद्रिस्त आहे हे बघून त्याला जागं करण्याची गरज असताना घटना झाल्यानंतर ॲक्शन घेतली म्हणून या आभार मानतात. ह्या नेत्या स्त्री आहेत की नुसती PR agent ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. बदलापूरमधली घटना घडल्यानंतर शिक्षण मंत्र्यांनी शाळेत CCTV लावायचे आदेश दिले होते. आज बस स्थानकात हा प्रकार झाल्यावर स्टँडची सगळ्या झाडाझडती वगैरे होणार. ह्याचा अर्थ घटना घडल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं का की इथे काम करण्याची, लक्ष देण्याची वगैरे गरज आहे? असो, आपण स्पेसिफिक स्वारगेटबद्दल बोलायचं तर आजपर्यंत ट्रॅफिक police सोडले तर इतर कुठले police दिसल्याचं मला तरी आठवत नाही. पोलिसांनी म्हणे काल या घटनेसाठी CCTV footage check केलं. कंट्रोल रूममधल्या पोलिसांना स्वारगेटमधले ट्रॅफिक police नॉनस्टॉप कॅशमध्ये व्यवहार करताना कसे दिसत नाहीत? गाड्या उचलायच्या आणि वसुली करायची हा व्यवसायच सुरू आहे. लाखोंचे व्यवहार फक्त स्वारगेट स्टँडवर दिवसभरात होतात, तरी यावर ॲक्शन होत नाही. मग कोणत्या बेसवर प्रशासनावर विश्वास ठेवायचा? हे सगळं आतलं ठीक, स्वारगेट चौकात तर वेगळीच गंमत सुरू असते. स्वारगेटचा चौक सिग्नलवाला आणि स्वारगेटची बसची एंट्री अशा दोन जागा आहेत एकदम जवळजवळ. पण ट्रॅफिक police नेहमी सिग्नल इथे दिसतात आणि लोकांवर अक्षरशः तुटून पडतात.
2 मिनिटं लोकांना पकडायचं आणि नंतर मागे एखाद्या रिकाम्या रिक्षेत बसून विषय संपवायचा, हे सरळ गणित. पण खरं ट्रॅफिक तर स्वारगेट बस एंट्री पॉईंटकडे असतं. मात्र तिथे फक्त मेट्रोचे गार्ड उभे असतात. police तिकडे सिग्नलकडे बिझी असतात. भर चौकात हे सगळं घडतं आणि तरीसुद्धा ह्यावर कोणीही लक्ष देत नाही. ह्याचा अर्थ सगळ्यांचेच हात गरम होत असतात. कालच्या घटनेनंतर काही कर्मचाऱ्यांचं निलंबन केलं, पण खरंच तेच फक्त दोषी आहेत का? लोकांना लुबाडण्याचं काम खुलेआम वर्षानुवर्ष सुरू आहे आणि तरी आमदार, खासदार, परिवहन मंत्री, विरोधक, अधिकारी सगळे गप्प बसतात. ह्याचा अर्थ खाली काम करणारे कर्मचारी हे फक्त प्यादी आहेत आणि राजे वरती सुरक्षित आहेत. आत्ताची घटना झाल्यानंतर सुद्धा ज्यांना निलंबित केलं ती सुद्धा हीच प्यादी मारली गेली. एवढं मोठं स्टँड असून चांगली पार्किंग अवस्था नाही. जी पार्किंग सोय आहे तिथे गाडी लावली तर संध्याकाळी ती गाडी आपल्याला कशी दिसेल, किती गाडी घाण झाली असेल, कुठला पार्ट गाडीचा तुटला असेल, याचा काहीही अंदाज लावता येत नाही. पण हीच गाडी थोडा वेळ बाजूला एखाद्या ठिकाणी लावा, ट्रॅफिक पोलिसांची गाडी लगेच एकदम सज्ज होते. आणि गंमत म्हणजे तुमची गाडी उचलली जाते, पण त्यावर शेवटपर्यंत फाईन पडत नाही. असो, इथे police कसं आपल्याला समजावतात हे सगळ्यांना माहीत आहेच. स्टँडची अवस्था बघायलाच नको. रात्री चौकशी कक्षात कर्मचारीच गायब असतात. गाड्या उभ्या आयुष्यात वेळेवर येत नाहीत. बिचाऱ्या परिवहन कर्मचाऱ्यांना व्हेंटिलेटरवर असणाऱ्या गाड्या चालवाव्या लागतात. एक ना अनेक समस्या या एका जागेत खेळत असतात. सगळ्यात महत्त्वाचं, ह्याचा दोष आजच्या सरकारचा फक्त अजिबात नाही. प्रत्येक सरकार येऊन गेलं आहे आणि दरवेळी परिस्थिती अशीच आहे. काल ही घटना घडली म्हणून विरोधी पक्षाच्या नेत्याने सुरक्षा रक्षक कक्ष फोडला. आता एक कॉमन सेन्स, हा फोडलेला कक्ष कुणाच्या पैशातून पुन्हा दुरुस्त होणार? विरोधक सुद्धा इतकं भारी वागतात ना की आपणच चुकीच्या दुनियेत जन्माला नाही ना आलोय अशी शंका स्वतःला येते. सरकारच्या दुर्लक्षामुळे प्रत्येक क्षेत्रात दुप्पट पैसा सर्वसामान्य लोकांना घालावा लागतो. बसेसपेक्षा खाजगी लक्झरीकडे जावं लागतं. सरकारी दवाखान्यात जाण्यापेक्षा भरपूर पैसे देऊन इतर दवाखान्यात जावं लागतं. BSNLच्या बाबा आजम काळातल्या रेंजमुळे काळजावर दगड ठेवून मोठ्या पैशाचे रिचार्ज मारावे लागतात आणि GST, income tax ह्या माध्यमातून तिजोरी भरवून लाडकी बहीणसारखी सरकारी लाच आपल्यालाच बघावी लागते. असो, ही सगळी घटना घडून 48 तास उलटून गेले तरी गुन्हेगार पोलिसांना सापडत नाही, हे दुर्दैवच.